महाराष्ट्राचे थोतांड मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराच्या बाहेर आम्ही मगाशी होतो. आता थोडंसं म्हणजे बाजूलाच इथं पोलीस आहेत आणि तरी पण मी व्हिडिओ बनवते, माझा मोबाईल हिसकावून घेऊन जातील. म्हटले का तुम्हाला सगळ्यांना अपडेट द्यावी थोतांड मुख्यमंत्र्याबद्दल. मुख्यमंत्री म्हणाले होते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की सागर बंगला आणि वर्षा बंगला हा फक्त व्ही I P साठीच उघडा नाही तर सगळ्यांसाठी आहे म्हणून. माझ्यासोबत तुम्ही फ्रेम मध्ये बघत असाल तीन शेतकरी आहेत जे हिंगोली जिल्ह्यातून आलेले आहेत. अं, किती जुलैला? पंधरा जुलैला अं, मुख्यमंत्री म्हणाले होते की चोवीस तासामध्ये तुम्हाला मदत करतो. अं, यांचं अख्खं गावच्या गाव वाहून गेलेलं आहे अं, धरण फुटून. त्याच्यानंतर आता तुम्ही सगळं बघत आहात की अख्ख्या म्हणजे मराठवाड्यामध्ये अं, जी पूर परिस्थिती झाली तर त्याच्याबद्दल पण मुख्यमंत्र्यांनी एक शब्दही काढलेला नाही आणि त्याच्यावरती पण काही बोललेले नाहीत. आणि हे जुलै महिन्यापासून ही मंडळी सातत्याने मुख्यमंत्र्याला भेट मागण्यासाठी मला फोन करत आहेत आणि माझ्या जे संपर्कातले होते मी त्यांनाही म्हटलं की शेतकरी येत आहेत तर काही प्रतिसाद दिला नाही म्हणून काल माझ्यासोबत गावाकडून येत असताना ही मंडळी माझ्यासोबत मुंबईमध्ये आली. तिकीट कुणाचं नव्हतं माझ्यासाठी, असं काही कुणाचं तिकीट नव्हतं. आल्यानंतर सकाळी सकाळी इथं मुंबईमध्ये आम्ही आलो. इथं आल्यानंतर कळलं पत्रकारांकडून आणि इथं लोकांकडून इथल्या उर्मट ज्या दोन बायका पोलीसवाल्या होत्या आणि जे दोन तीन पोलीसवाले होते या चार पाच उर्मट पोलिसांकडून कळलं की इथं व्ही व्ही I P म्हणजेच अमित शहाजी इथं येत आहेत आणि दिवसभर मुख्यमंत्री कोणालाही भेटणार नाहीत, कारण तर अमित शहा यांची भेट कधी आहे हे त्यांनाच माहिती नाही असं त्या म्हणाल्या. आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री हे अमित शहा सोबत फिरणार आहेत असंही त्या म्हणाल्या. आणि मी म्हटलं की ऍटलिस्ट सांगा की हिंगोली तिकडे आतमध्ये निरोप द्या म्हटलं ते हिंगोली जिल्ह्यातून पूरग्रस्त शेतकरी आलेले आहेत तुम्हाला भेटायला. तरी त्या म्हटल्या की आम्ही असं काही सांगू शकत नाही, आतमधूनच यादी बाहेर येते आणि आम्ही त्याच्यानुसारच तुम्हाला आतमध्ये सोडतो असं ते म्हणाले. जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी आज शेतकरी राजा ज्याला आपण राजा म्हणतो पण तो आज अक्षरशः म्हणजे एकदम असं दयनीय अवस्थेमध्ये आहे. असा शेतकरी आज त्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे स्वतःला शेतकरी म्हणून घेत आहेत, जे आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना म्हणत होते की वरच्या वरती फक्त व्ही व्ही I P लोक येत होते, कोविडचा काळ असून सुद्धा उद्धव साहेबांनी जे शेतकऱ्यांसाठी एका बोटाच्या थांबवरती जे शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं, आज तेच एकनाथ शिंदे स्वतःला मुख्यमंत्री म्हणून घेत आहेत आणि स्वतःला शेतकरी म्हणून घेत आहेत. त्यांनी शेतकऱ्यांना इथं भेट नाकारलेली आहे. आज दिवसभर मी इथे वर्षा बंगल्याच्या बाहेर आहे. मला पाहायचं आहे की शेतकरी राज्याला जगाच्या पोशिंदा आज जो एवढा दयनीय अवस्थेमध्ये आहे. मला नाही नाही भेटलं तर मी इथं काही कोणी कुठला राजकीय वगैरे म्हणून आलेले नव्हते, मी माझं नाव सुद्धा सांगितलेलं नव्हतं. हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी आलेली आहेत, पूरग्रस्त, धरणग्रस्त, त्याच्यानंतर अत्यंत बिकट परिस्थितीतले शेतकरी आले ज्यांच्याकडे तिकीटचे सुद्धा पैसे नव्हते म्हटलं, आणि राहायची खायची सुद्धा त्यांची सोय नाहीये.
तर असं सगळं सांगून सुद्धा त्या लोकांनी भेट नाकारलेली आहे. थोतांड मुख्यमंत्री किती वेळ भेटत नाहीत हे मला पाहायचं आहे. मी आता वर्षाच्या रोडवरती आहे. तुर्तास इतकंच. आपल्याला दिवसभर अपडेट देत राहील. जर माझा मोबाईल हिसकावून नाही घेतला, मला पोलिसांनी आतमध्ये घेऊन नाही गेले तर. जय महाराष्ट्र.